सामाजिक विषय असा आहे की सर्व आमदार महोदय आणि सगळ्यांकडून सोलापूर शहरामध्ये सर्वच महापुरुषांच्या जयंत्या, उत्सव हे मोठ्या प्रमाणात साजरे होतात आणि त्यासाठी अनेक महापुरुषांच्या जयंत्या हे रात्री 12 वाजेपर्यंतच्या मिरवणुका असतात. आणि दरवेळेस मुद्दा येतो, दरवेळेस पालकमंत्री महोदयांसमोर मुद्दा येतो आणि बाकीच्या अहिल्यादेवी होळकर असतील, महात्मा बसवेश्वर महाराज असतील, अण्णाभाऊ साठे जयंती असेल, या जयंतीला रात्री 10 पर्यंतचा असा दुजाभाव न करता सर्वांना एक सामाजिकतेचा भान ठेवून आपण जिल्हाधिकारी स्तरावरती, कारण पोलीस प्रशासन जिल्हाधिकाऱ्यांना सांगतं की ते कलेक्टरांचा लेवलवरती आहे. शहरामध्ये रमाई आवास योजनेअंतर्गत देण्यात आलेल्या मंजुऱ्या जवळपास 4,000 4,500 पेक्षा जास्त आहेत, परंतु एवढा लाभ दिले लाभार्थी असताना त्यांना हे प्रकरण अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. ते प्रकरण का प्रलंबित आहे याचा देखील उत्तर आपल्या अधिकाऱ्यांकडनं मिळावं. आणि धर्मादाय दवाखान्यांना दर्शनी भागामध्ये जे आपल्या 10% बेड राखीव असतात, यामध्ये कोणत्याही दवाखान्यामध्ये माझा आरोप आहे की त्या दवाखान्यामध्ये राखीव बेड हे सांगितले जात नाहीत आणि तिथे दिले जात नाहीत. ह्या देखील त्या महत्वाच्या बैठकीत घ्यावा ही विनंती.